जय महाराष्ट्र मंडळी. राज्य मंत्रिमंडळाच्या पहिल्या विस्तारात केवळ अठरा जणांना संधी मिळणार असल्याच्या चर्चा रंगलेल्या आहेत. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी येत्या दिनांक तेरा अथवा चौदा डिसेंबर रोजी हा विस्तार होण्याची शक्यता आहे. या तिन्ही पक्षाच्या प्रत्येक सहा मंत्र्यांचा समावेश होणार आहे. तर पहिल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात कोणत्या अठरा जणांना संधी भेटणार आहे, तसेच भाजप पक्षाच्या किती उमेदवारांना संधी भेटणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना शिंदे गटाच्या किती उमेदवारांना संधी भेटणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया कोणत्या अठरा जणांना पहिल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये संधी भेटणार आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर devendra fadnavis यांनी मूल्यमापन करूनच मंत्रिपदे दिली जातील असं माध्यमांसमोर सांगितलेलं होतं. त्यामुळे इच्छुकांच्या हालचाली आता वाढताना दिसत आहेत. तर ज्येष्ठांनी मनधरणीला सुरुवात केलेली आहे. आपापल्या पक्षात नेत्यांकडे मंत्रिपदासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. तर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, ajit pawar गट आणि शिवसेना शिंदे गट या तिन्ही पक्षातील सरकारमध्ये तिन्ही पक्षांचे जे मंत्री होते त्यांच्या कामाचे मूल्यमापन करूनच त्यांना पुन्हा मंत्रिपद द्यायचे की नाही याचा निर्णय होणार आहे. त्यामुळे आता तिन्ही पक्षांमध्ये चलबिचल चालू झालेली पाहायला भेटत आहे. त्यामुळे आता महायुतीच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारासाठी उमेदवारांना मोठी कसरत करावी लागणार असं दिसत आहे. दरम्यान पहिल्या संभाव्य मंत्रिमंडळ विस्तारात प्रत्यक्ष पक्षाकडून सहा सहा जणांची संधी मिळणार. त्यामुळे पुढच्या आठवड्यातील विस्तार हा अठरा जणांचाच असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील विस्तारात उर्वरित नेत्यांचा विचार होऊ शकतो. भाजपकडून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळात घेतले जाण्याची शक्यता आहे. दोन चेहरे नवे असण्याची शक्यता असून नितेश राणे यांचं नाव आघाडीवर आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फार बदल होणार नसल्याचे सांगितले जात आहे. तब्येतीच्या कारणास्तव दिलीप वळसे पाटील यांच्या जागी इतर नेत्याला संधी मिळू शकते. तर chahgan bhujbal, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटातील तानाजी सावंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार यांना पुन्हा संधी भेटणार नसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या ज्येष्ठ नेत्यांचा पत्ता कट होऊ शकतो. तर इतर नेत्यांपैकी उदय सामंत, शंभूराजे देसाई, संजय शिरसाट, भरत गोगावले यांची नावे थोडीफार प्रमाणात फिक्स मानली जात आहेत. परंतु त्यांना कोणते मंत्रिपद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, पहिल्या अठरा मध्ये कोणत्या नेत्यांना संधी भेटणार आहे आणि कोणत्या नेत्यांना संधी भेटायला पाहिजे हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.